जात पडताळणी सुद्धा आम्हाला सुलभरित्या जात पडताळणी झाली पाहिजे, यासाठी आम्ही या ठिकाणी आज आमरण उपोषण आणि धरणे आंदोलन करत आहोत. जोपर्यंत या ठिकाणी आमच्या मागण्या मान्य होत नाहीत, तोपर्यंत आम्ही या ठिकाणाहून उठणार नाही. एवढंच बोलतो, थांबतो. जय महाराष्ट्र, जय भीम, जय संविधान, जय भारत. Thank you.
नाही झाल्या.
अरे, तुम्हाला काय वाटतं?
सर, येऊ द्या हो.
तुम्हाला थोडं नाही.
17 सप्टेंबर मराठा
घेऊन घेतो.
आमरण उपोषण करण्यासाठी आमचे समाज बांधव बसलेले आहेत. या आमरण उपोषणासाठी जिल्ह्यात सर्व आमचे समाज बांधव या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आलेला आहे. आमच्या केवळ मागण्या अशा आहेत, अनुसूचित जमातीचे कास्ट सर्टिफिकेट आणि कास्ट व्हॅलिडिटी हे आमचे दोनच प्रश्न आहेत. आम्ही अनुसूचित जमातीमध्ये असून आम्हाला समिती व्हॅलिड देत नाही, मग आम्हाला इनव्हॅलिड करते. आम्ही कोर्टात जातो, उच्च न्यायालय आम्हाला
Subscribe to my channel.